बांधवांनो, मी प्रतीक सूर्यवंशी, महसूल सहाय्यक, रावेर तहसील कार्यालय, जिल्हा जळगाव. शेतकरी बांधवांनो, राज्यामध्ये विविध जिल्ह्यामध्ये जून महिना ते सप्टेंबर महिना यामध्ये अतिवृष्टी आणि पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांचं अतोनात नुकसान झाले होतं. या शेतकरी बांधवांना मदतपोटी शासनाने त्या त्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळे GR काढून मदत निधी जाहीर केलेला आहे आणि त्या त्या वेगवेगळ्या जिल्ह्याचीही माहिती त्यामध्ये दिलेली आहे. जसे जसे पंचनामे पूर्ण होत आहेत तसे तसे त्या त्या महिन्यातले आणि त्या त्या जिल्ह्यातले शासन GR काढत आहेत. आता आपण या एक शासनाने GR निर्गमित केलेला आहे त्या संदर्भात माहिती पाहूयात. कुठल्या कुठल्या जिल्ह्यांना हा निधी आलेला आहे आणि त्या बाधित शेतकऱ्यांची संख्या किती आहे या संदर्भात आज आपण डिटेल माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा निधी कसा मिळणार आहे तोही आपण व्हिडिओमध्ये पाहूयात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा अशी मी विनंती करतो. शेतकरी बांधवांनो, हा जो GR आहे महाराष्ट्र शासनाचा महसूल आणि वन विभागांतर्गत 30 ऑक्टोबर 2025 रोजी निर्गमित झालेला आहे, जो की जून 2025 ते सप्टेंबर 2025 मध्ये जे काही बाधित झालेले शेतकरी आहेत त्यांच्या मदतीपोटी हा GR आहे. आता डायरेक्ट आपण कुठल्या शेतकऱ्यांना किती निधी भेटणार आहे या संदर्भामध्ये माहिती पाहूयात. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र शासनाच्या नवीन नवीन योजना, नवीन नवीन GR आणि नवीन नवीन अपडेट्स मी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आपण पाहू शकता, महाराष्ट्र शासनाने 2 ते 3 हेक्टर मर्यादेत ही जी काय मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे, म्हणजे वाढीव 1 हेक्टर. सुरुवातीला ते 2 हेक्टरच्या मर्यादेत वाढ देणार होते, परंतु त्यांनी एक वाढीव 1 हेक्टर अशी मर्यादा वाढवलेली आहे. म्हणजेच 2 ते 3 हेक्टरपर्यंत ही मर्यादा वाढ असेल आणि ही मदत त्या सर्व शेतकऱ्यांना भेटेल असं या GRमध्ये सांगितलेलं आहे. आपण पाहू शकता, आता आपण डायरेक्ट कुठल्या जिल्ह्याला किती निधी आलेला आहे तो पाहूयात आणि त्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांची संख्या पाहूयात. आपण पाहू शकता, वर्धा या जिल्ह्यामध्ये जे काही सप्टेंबर 2025मध्ये अतिवृष्टी आणि पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली होती आणि त्याच्या नुकसानापोटी शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी हा निधी जाहीर झालेला आहे. आपण पाहू शकता, वर्धा जिल्ह्यामध्ये सप्टेंबरमध्ये जे काही बाधित शेतकरी संख्या होती ती 21,392 होती आणि या सर्व शेतकऱ्यांना भेटणार आहे 13.20 कोटी, म्हणजेच 13.20 कोटी हा जो निधी आहे तो लाखामध्ये दिलेला आहे. निधी जर मोठा असेल तर तुम्ही ती कन्वर्ट कोटीमध्ये कन्वर्ट करून जाईल, ज्यामुळे तुम्हालाही सोपं जाईल आणि मलाही सोपं जाईल. मित्रांनो, आता अमरावती या जिल्ह्याविषयी पाहूया. अमरावती या जिल्ह्यामध्ये जून महिन्यामध्ये जे काही नुकसान झालेलं आहे त्या जून महिन्यासाठी नुकसान झालेल्या बाधित शेतकऱ्यांची संख्या 33 होती आणि त्यांना 4.73 लाख इतके निधी भेटणार आहे. आता आपण पाहूया बुलढाणा या जिल्ह्याविषयी माहिती. बुलढाणा या जिल्ह्यात जे काही जून महिन्यामध्ये नुकसान झालेलं होतं अतिवृष्टीमुळे, तेथील बाधित शेतकऱ्यांची संख्या होती 10,543 आणि यांना भेटणार आहेत 6.37 कोटी इतका निधी भेटणार आहे. वाशिम या जिल्ह्याविषयी पाहूयात. वाशिममध्ये जून महिन्यात जे नुकसान झालं होतं तेथील बाधित शेतकऱ्यांची संख्या होती 120 आणि यांना भेटणार आहेत 6.80 लाख इतके निधी भेटणार आहे. आता आपण अमरावती या जिल्ह्याविषयी माहिती पाहूयात. अमरावतीमध्ये जे काय जुलै आणि ऑगस्ट या महिन्यात जे काय अतिवृष्टी झाली होती तेथील बाधित शेतकऱ्यांची संख्या होती 6,038 आणि यांना भेटणार आहेत 3.99 कोटी इतके. आता आपण बुलढाणा या जिल्ह्याविषयी माहिती पाहूयात. बुलढाणा या जिल्ह्यामध्ये जुलै महिन्यामध्ये जे काही बाधित शेतकऱ्यांची संख्या होती 3554 आणि त्यांना भेटणार आहेत 1.97 कोटी इतका निधी. वाशिम या जिल्ह्याविषयी माहिती पाहूयात. वाशिममध्ये जी काही जुलै महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली होती तेथील नुकसानग्रस्त शेतकरी संख्या होती 191 आणि त्यांना भेटणार आहेत 11.76 लाख रुपये. आता अकोला या जिल्ह्याविषयी माहिती पाहूयात. अकोला या जिल्ह्यामध्ये ऑगस्ट 2025मध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या होती 6910 आणि त्यांना भेटणार आहेत 4.93 कोटी. यवतमाळ या जिल्ह्याविषयी माहिती पाहूयात. यवतमाळमध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये जे काही बाधित शेतकऱ्यांची संख्या होती ती होती 19,239 आणि त्यांना भेटणार आहेत 16.42 कोटी. आता आपण पाहूयात बुलढाणा या जिल्ह्याविषयी माहिती. बुलढाणा या जिल्ह्याविषयी माहिती पाहत असताना ऑगस्ट या महिन्यामध्ये जे काही बाधित शेतकऱ्यांची संख्या होती ती होती 20,874 आणि यांना भेटणार आहेत 6.98 कोटी इतका निधी भेटणार आहे. वाशिम या जिल्ह्याविषयी माहिती पाहूया. वाशिममध्ये जे काय ऑगस्ट महिन्यामध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या होती ती होती जवळपास 14,937 आणि यांना भेटणार आहेत 8.45 कोटी. आता आपण यवतमाळ या जिल्ह्याविषयी माहिती पाहूयात. यवतमाळ या जिल्ह्यात सप्टेंबर महिन्यामध्ये जे काही बाधित शेतकऱ्यांची संख्या होती ती 4152 आणि यांना भेटणार आहेत बारा पॉईंट सॉरी हा जो काय हां यवतमाळ या जिल्ह्याविषयी जे काही सप्टेंबर महिन्यामध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या होती ती 4152 इतकी होती आणि त्यांना भेटणार आहेत 12.43 कोटी. आता आपण धाराशिव या जिल्ह्याविषयी माहिती पाहूयात. धाराशिव हा माझा जिल्हा आहे. मी करजखेडा या गावचा नागरिक आहे आणि ह्या धाराशिव जिल्ह्यामध्ये जे काय जून ते सप्टेंबर 2025मध्ये अतिवृष्टी आणि नुकसान झालेलं आहे त्या अतिवृष्टी नुकसानपोटी बाधितांची संख्या आहे शेतकऱ्यांची 63,414 आणि यांना भेटणार आहेत 42.45 कोटी. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील जे काही नुकसान झालेलं आहे जून ते सप्टेंबरमध्ये अतिवृष्टीमुळे तेथील बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे 63,414 आणि त्यांना भेटणार आहेत 42.45 कोटी. आता आपण सोलापूर या जिल्ह्याविषयी माहिती पाहूयात. सोलापूर येथील सप्टेंबर महिन्यामध्ये जे काही नुकसान झालेलं आहे तेथील बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे 2896 आणि यांना भेटणार आहे 2.85 कोटी. अशा प्रकारे जे काही वरील आपण पाहिलेले जिल्हे आहेत, जो असेल वर्धा असेल, अमरावती, बुलढाणा, वाशिम, अकोला, यवतमाळ, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यांना टोटल जो काही निधी भेटणार आहे तो निधी आहे 120,33,87,000 इतका निधी वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी आपण पाहिलेला आहे, तो निधी भेटणार आहे. अशाच प्रकारचे नवीन नवीन GR, नवीन नवीन अपडेट्स आणि नवीन नवीन शासन योजना पाहण्यासाठी तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि इतरांनाही शेअर करा अशी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.